श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या घराची प्रगती होत राहील, श्रीमंती येत राहील, धन आणि पैसा तुमच्याकडे खेचून येतच राहील. त्यासाठी घरात फक्त या ठिकाणी मिठाचे खडे ठेवा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा उपाय इतका शक्तिशाली आहे की बघणारे विचारतील एवढा पैसा कुठून येतो. जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. लक्ष्मी जर घरात स्थिर राहत नसेल तर हा उपाय मिठाचा खड्याचा नक्की करा. मिठाचे खडे हे आपल्याला स्वयंपाक घरात लागतात, पण याचा उपयोग घरातील वास्तुदोष, नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करण्यासाठीही होतो, हे तुम्हाला माहीत असेलच. मिठाचे खडे वास्तुशास्त्रीय याचं रहस्य म्हणजे मीठ हा एक केवळ पदार्थ नव्हे तर ऊर्जेचा स्रोत मानला जातो. समुद्रातून मिळणाऱ्या या घटकात शुद्धता, आकर्षण आणि नकारात्मकतेचं शोषण करण्याची विलक्षण शक्ती आहे. शास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा मिठामुळे शोषली जाते असं मानलं जातं. प्राचीन काळी राजवाड्यामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव करण्यासाठी, कमी करण्यासाठी मीठ वापरले जात होते. मिठात स्वास्तिकता वाढवण्याची क्षमता असल्याने ते वास्तुशुद्धीसाठी सर्वात प्रभावशाली मानले जाते. अनेक लोक फक्त अन्नासाठीच मिठाचा वापर करतात. घरात नकारात्मकता, सतत वाद, आर्थिक अडचणी असूनही उपाय करत नाहीत. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे मीठ योग्य ठिकाणी ठेवल्यास ते घराचे संपूर्ण चैतन्यच बदलते. योग्य माहिती आणि उपाय केल्यास दारिद्र्य दूर होते. मिठाचे खडे ठेवण्याची पहिली जागा म्हणजे मुख्य दरवाजाजवळ. घरात सकारात्मक ऊर्जा यावी यासाठी दरवाजा पवित्र असला पाहिजे. दरवाजाजवळ एका काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा. त्यामध्ये लवंग किंवा एक छोटा कापूर ठेवला तरी अधिक प्रभाव पडतो. बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा या मिठात अडकते. महिन्यातून एकदा मीठ बदलावे आणि जुनं मीठ झाडाखाली टाकावे.
अनेक लोकांनी सांगितले आहे की हा उपाय केल्यावर घरात शांती आणि पैसा टिकायला लागतो. आता दुसरी जागा म्हणजे शयनकक्षाच्या एका कोपऱ्यात. झोपताना आपण खूप अशक्त होतो आणि नकारात्मक ऊर्जा आपल्याला सहज ग्रासते. त्यामुळे शयनकक्षातील एक विशिष्ट कोपरा निवडून तिथे काचेच्या वाटीत मिठाचे खडे ठेवा. हे मीठ झोपेतील भीती, मानसिकता अस्वस्थता आणि नकारात्मक विचार दूर करते. पती पत्नीमधील वाद कमी होतात आणि प्रेम भावना वृद्धिंगत होते. हा उपाय करताना वाटी रोज स्वच्छ पुसावी आणि कोपराही स्वच्छ ठेवावा. तिसरी जागा म्हणजे बाथरूमच्या एका सुरक्षित कोपऱ्यात मिठाचे खडे ठेवावे. बाथरूम म्हणजे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी जागा. इथे मिठाचे खडे ठेवले की वास्तुदोष दूर होतो. शक्यतो एका काचेच्या भांड्यात किंवा प्लेटमध्ये हे मीठ ठेवावे. आठवड्यातून एकदा हे मीठ बदलणे आवश्यक आहे. बाथरूममधून घरात नकारात्मकता पसरू नये यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावशाली आहे. चौथी जागा म्हणजे देवघराच्या समोर किंवा बाजूला. देवघर म्हणजे घराचं शक्ती केंद्र. इथे मिठाचे खडे ठेवले की वातावरण सात्विक वातावरण होते. देवपूजेदरम्यान मिठाजवळ दिवा जरूर लावा. यामुळे देवी लक्ष्मीचा वास त्या जागी होतो आणि संपूर्ण घरात शुभता पसरते. देवीला आकर्षित करण्यासाठी हा उपाय अत्यंत शक्तिशाली मानला जातो. इथे ठेवलेले मीठ आठवड्यातून एकदा बदलावे. या उपायांचे परिणाम, लोकांचे अनुभव आणि धनवर्षा कशी सुरू होते. अनेक लोकांनी असे सांगितले की या उपायानंतर घरात अचानक पैसा टिकायला लागला, व्यवसायात फायदा होणे, नोकरीत प्रमोशन मिळणे, घरातील वातावरण शुद्ध होणे हे अनुभव हा उपाय केल्यामुळे आलेलं आहे. काहींनी तर असं म्हटले की बँकेतील कर्जही हळूहळू फिटू लागले. मानसिक चिंता, भीती आणि ताणतणाव कमी झाला. मिठाचे हे उपाय केवळ बाह्य नाही तर आंतरिक शांततेसाठी अत्यंत आवश्यक आहे.
हा उपाय करताना कोणत्या चुका टाळाव्यात? प्लॅस्टिकच्या डब्यात मिठाचे खडे ठेवू नका. मिठावर धूळ कधीही साचू देऊ नका. एकदाच ठेवलेलं मीठ महिनाभर तसेच ठेवणे टाळा. प्रत्येक ठिकाणचे मीठ वेगळे असावे आणि त्या जागेचे नियम पाळावे. दुसऱ्यांच्या सांगण्यावरून फक्त नक्कल करू नका. तुमच्या घराच्या ऊर्जेनुसार ठिकाण निश्चित करा. या उपायाचे गुप्त नियम आणि तांत्रिक माहिती पाहूया. मिठाचे खडे ठेवताना बुधवार किंवा शनिवार अधिक शुभ मानला जातो. दरवेळी मीठ ठेवताना एक मंत्र नक्की म्हणा. ओम लक्ष्मी नमः हा मंत्र नक्की म्हणा. कधीही संध्याकाळी मीठ ठेवू नये. सकाळी सूर्योदयानंतर सर्वोत्तम वेळ आहे. काही घरामध्ये काळ्या मिठाचा उपयोगही प्रभावी ठरतो. जर एखाद्या ठिकाणी मिठाचे खडे वारंवार ओले होत असतील तर समजावे की त्या जागी ऊर्जेचा दोष आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.